हॅलो हॅलो बच्चे पार्टी, कशा आहात सगळेजण? Welcome you all once again. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं परत एकदा आपल्या JS Vidyalaya च्या युट्यूब चॅनल वरती. माहिती आहे सर्वांना, मी आहे Omkar Thete आणि आपली नवोदय सिरीज चालू आहे, सुरू आहे, चालू आहे, काही म्हणू शकतात, ज्याच्यामध्ये की मस्तपैकी आपला नफा आणि तोटा धडा संपलाय. आज आपण नवीन एक धडा सुरू करतोय, नवीन एक चॅप्टर सुरू करतोय. सगळेजण तयार असाल? नफा तोटा झाल्यानंतर सगळ्यांना वाटत असेल सर आता कोणता धडा शिकवतील, तर आता आपण शिकणार आहोत परिमिती क्षेत्रफळ, घनफळ आणि पृष्ठफळ असं धड्याचं नाव आहे. सर हे नाव ऐकूनच आम्हाला वाटेल हे धडा नाही करावं, असं काही नाही, एकदम सोपा धडा आहे, बरोबर आहे का नाही? चला तर ऑनलाईन लेकरांनो, मस्तपैकी धड्याचं नाव तर आपण टाकणारच आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला जायचंय, वही घ्यायची आहे, पेन घ्यायची आहे, सगळ्यात अगोदर एक शांत जागा शोधायची आणि लेक्चर करायला सुरुवात करायची आहे, जिथं कसल्याही प्रकारचं डिस्टर्बन्स नसेल आणि नवीन चॅप्टर सुरू करायला. काही जण म्हणतील सर आपले बरेच धडे राहिले, सरळ व्याज, नंतर लसावी मसावी, बरोबर आहे का नाही? हे धडे आपल्याला घ्यायचे, पण अगोदर आपण कोणते धडे कंप्लीट करायलो? नवोदयचे. का? कारण नवोदयची एक्झाम सगळ्यात जवळ आहे. एकदा नवोदयचे सगळे धडे आपले झाले म्हणजे आपल्याला प्रॅक्टिस करता येईल, बरोबर आहे. आणि आपला असं पण थोडं सिलेबस लेट झालाय आपला, बऱ्याच जणांचा नवोदयचा सिलेबस संपूनही गेला, प्रॅक्टिसही सुरू झाली पंधरा वीस दिवसांपूर्वी, पण आपलं थोडं लेट ह्याच्यामुळे चालू आहे कारण आपण रोज लेक्चर शूट करत नाही आणि आपण बाकीचे पण सब्जेक्ट बघतो, बरोबर आहे का नाही? त्यामुळे थोडं लेट चालू आहे, असो काय प्रॉब्लेम आहे. एक आता सात आठ दिवसात आपलं सगळं संपून जाईल, आपण एक टार्गेट ठेवलंय. तर तयार आहे सगळे? एव्हरीबडी? ओके, चला टाका मग मस्तपैकी परिमिती क्षेत्रफळ धड्याचं नाव आपल्या परिमिती कॉमा क्षेत्रफळ. अरे यार किती घाण अक्षर आहे सर तुमचं, माझं अक्षर छान आहे रे शेंबड्या. परिमिती क्षेत्रफळ आणि घनफळ कॉमा पृष्ठफळ, घनफळ कॉमा पृष्ठफळ. ओके, असं आपल्या धड्याचं नाव सगळं सांगणार आहे, काळजी करायची गरज नाही. Don't fear when Omkar sir is here. मी असल्यावर काय टेन्शन घ्यायची गरज नाही. मस्तपैकी एन्जॉय के साथ शिकायचंय लेकरांनो आपल्याला, टकाटक. कसं शिकायचंय? टकाटक. ओके, नाव <coughs> सगळ्यात अगोदर आपल्याला बघायची परिमिती, नंतर आपल्याला बघायचंय क्षेत्रफळ, नंतर आपल्याला बघायचंय घनफळ, नंतर आपल्याला बघायचंय पृष्ठफळ. आज आपल्याला फक्त परिमिती आणि क्षेत्रफळ एवढंच बघायचंय. आज आपल्याला काय बघायचंय? फक्त परिमिती आणि क्षेत्रफळ, आणि एवढ्यातच आपलं लेक्चर संपून जाणार आहे. आपल्याला ह्याचे किती लेक्चर घ्यायचे माहिती आहे तुम्हाला? आपल्याला याचे चार लेक्चर घ्यायचे. किती घ्यायचे तर चार.
आणि आजचं लेक्चर पण मोठं होण्याची दाट शक्यता आहे. कमीत कमी चाळीस पन्नास मिनिटावर पण जायची शक्यता आहे. तयार आहेत सगळे? एव्हरीबडी ओके? चलो बच्चो, शुरू करते हैं बिना किसी टाइम पास के. अब सबसे पहिले सगळ्यात अगोदर सर परिमिती काय आम्हाला सगळ्यांना सांगा. सांगतो, सगळेजण लिहून घेऊ नका, हंड्रेड पर्सेंट माझ्याकडे लक्ष द्या, हंड्रेड पर्सेंट माझ्याकडे लक्ष द्या. परिमिती नाव लिहिण्यास जर माझं काही चुकलं असेल तर माफी असावी. ठीक आहे, टाकलं सर्वांनी? सर्वांनी टाकलं? परिमिती. आता परिमिती काय नेमकं? सर्वांना आकृत्या माहितीत का रे? सर्वांना माहिती आहेत? तुम्हाला कोणत्या कोणत्या आकृत्या आठवतात? हा, आयत आठवत. बर, हे एक आयत आहे, आयात नाही हा आयत. काय आयत. नंतर चौरस आठवतंय का रे? चौरस, त्रिकोण पण आठवतंय सर आम्हाला. बर, वर्तुळ पण आठवतंय आम्हाला, त्रिकोण. अरे या दोघांना चौकोन म्हणते. ज्याला चार कोण ते चौकोन, ज्याला चार कोण ते चौकोन, ज्याला एक नाक ते तुम्ही, ज्याला एक नाक ते तुम्ही. मग सर तुम्हाला काय दोन नाक आहेत का? नाही नाही, मला बी एकच. ठीक आहे, ज्याला चार कोण ते चौकोन. मग हा पण चौकोन आहे, हा पण चौकोन आहे, या दोघांना पण चौकोन म्हणतात. पण चौकोनामध्ये पण त्यांचे टाईप आहेत. हा आयत आहे, हा चौरस आहे. समजायले ना? याला म्हणतात रेक्टँगल, याला म्हणतात स्क्वेअर. आणि हे दोघंही क्वाड्रिलॅटरल आहेत. Do you know quadrilateral? Quadrilateral म्हणजे चौकोन, आणि चौकोनामध्ये हा आयत आहे, हा स्क्वेअर आहे. स्क्वेअरची प्रॉपर्टी काय? त्याच्या चारही साइड सेम असतात. आणि आयतची प्रॉपर्टी काय, म्हणजे रेक्टँगलची प्रॉपर्टी काय, गुणधर्म काय? त्याच्या ऑपोजिट साइड सेम असतात. प्रत्येक जण आपापलाचे आपापल्या परीने चालतंय. जसं की एखादा पोरगा असेल जो हुशार आहे अभ्यासात, एखादा पोरगा असेल जो हुशार आहे खेळात. प्रत्येक जणांचा आपापली कला असतात. एखाद्याला पेंटिंग आवडते, एखाद्याला म्युझिक आवडतं, एखाद्याला डान्स आवडतो, एखाद्याला दुसरं काय आवडतं. बरोबर आहे का नाही? तसं यांचं. हा, अजून एखादी सांगा बरं मला आकृती. षटकोन. शाबास, षटकोन. ज्याला की किती बाजू असतात रे? सहा बाजू असतात. असाच का रे? किती झाल्या? एक दोन तीन चार पाच. बरं, आपण जरा षटकोनपेक्षा मोठं काढू. हे किती कोन झाला हा? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, अष्टकोन झाला. षटकोन काढायला ट्राय करू का? सर तुम्हाला थोडी नाही येणार आहे षटकोन, येत आहे मला. अरे परत तेच होईल का? एक दोन तीन चार, नाही नाही आता नाही, आता नाही. आता झाला षटकोन झाला का? हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा, अरे नाही हे सात झाले. कसा आहे तर डबल मोजू. एक दोन तीन चार पाच सहा सात, नाही अष्टकोन झाला. सर मला षटकोन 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 कसा असतंय रे षटकोन?
आता मोजा बरं. हा, तुम्हाला वाटलं सरला येतच नाही शेंबड्यांनो, कळालं? हे षटकोन, हे अष्टकोन म्हणजे त्यात आठ कोन आहेत. अशा डायग्राम आहेत. हा, आता प्रत्येक डायग्राम मध्ये प्रत्येक डायग्राम मध्ये तुम्हाला दोन क्वेश्चन विचारतील. किती क्वेश्चन विचारतील? दोन. हा, पहिलं तर म्हणतील त्या डायग्राम म्हणजे त्या आकृतीची, डायग्राम म्हणल्यावर समजायला ना आकृती. पहिले तर विचारतील त्या आकृतीची परिमिती काढा आणि पुन्हा विचारतील क्षेत्रफळ काढा. काय विचारतील? अगोदर म्हणतील परिमिती काढा, क्षेत्रफळ काय बी म्हणतील. आपल्याला दोन्ही आलं पाहिजे. मग अगोदर आपल्याला काय शिकायचंय? परिमिती. आता सर नेमकं परिमिती काय समजून घ्या, लिहून घ्यायची घाई करू नका. परिमितीची सिंपल जादू सांगतो. काय सांगतो? सिंपल जादू. ओके, सिंपल जादू. काय परिमितीची जादू? दिलेल्या बंदिस्त दिलेल्या बंदिस्त आकृतीच्या बाजूंची बेरीज, बाजूंची बेरीज. तुम्हाला कोणतीही आकृती दिली, एक घ्यायची, एक घ्यायची, आयत घेऊ. चला, अटेन्शन here. कोणती घेतली? आयत. हा, म्हणजे याला इंग्लिश मध्ये काय म्हणतात? रेक्टँगल. ऐका ना, इकडे इकडे बघा, इकडे बघा. ही बाजू आहे फोर, ही बाजू आहे टू. आणि आता सांगितलं आयतच्या ऑपोजिट बाजू सेम असतात. मग ही फोर आहे तर ही पण किती असेल? फोर. आणि ही टू आहे तर ही किती असेल? टू. आणि परिमिती म्हणजे काय माहिती का? ह्या सगळ्या बाजूंची बेरीज. फोर आणि टू सिक्स, सिक्स आणि फोर टेन, टेन आणि टू ट्वेल्व. झालं परिमिती ऑफ आयत. सर अर्धी इंग्लिश अर्धी मराठी मारायला. हो माहिती माहिती माहिती. काय म्हणतात ह्याला? आयताची परिमिती. कळालं? काय अवघड आहे? आता परिमिती सगळ्यांना समजली. मग परिमितीचं एक एक्झाम्पल देऊ का सॉल्व्ह करायला? लगेच कोण तोंडी सांगन मला, कोण सांगतंय? हा एक आहे त्रिकोण, याची ही बाजू आहे दोन, ही आहे चार, ही आहे दोन, याची परिमिती किती? आठ. समजलं? म्हणजे मला एक गोष्ट सांगा, परिमितीचं घेणं देणं नुसतं कशासोबत आहे माहिती का? फक्त त्याच्या साईड सोबत आहे. कशासोबत? त्याच्या साईड सोबत. म्हणजे कशासोबत? त्याच्या बाजूसोबत. त्याच्या मध्ये काय आहे? हे हे जे मधली बाजू आहे ना, हे मधली जागा आहे ना, ह्याच्याशी परिमितीचं काय घेणं देणं आहे का रे? नाही. फक्त हे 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 ह्याच्याशी घेणं देणं. समजलं? मग सर जे कडीच आहे, जे बाजूच आहे, त्याच्याशी घेणं देणं कोणाचं आहे? परिमितीचं. हा, आणि हे जे मधलं आहे का मधलं, ह्याच्याशी घेणं देणं क्षेत्रफळाचं. कशाचं? क्षेत्रफळाचं. लिहिलंय का क्षेत्रफळ? मग क्षेत्रफळ सर कधी शिकवणार आहे तुम्ही? पटकन सांगा. शिकवणार आहे, शिकवणार, डोंट वरी. पण अगोदर परिमिती कळाली का? परिमिती कळाली का? परिमितीचे दोन तीन जादू लिहून देऊ का, जेणेकरून तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह करता येईल, लवकर सॉल्व्ह करता येतील? हे लिहून घ्या, ही पहिली जादू लिहून घ्या अगोदर. आणि हे पण लिहून घ्या. ऐ ऐ ऐ ऐ ऐ इकडे बघा, इकडे बघा, हे पण लिहून घ्या रे देवा देवा देवा, हे बी लिहून घ्या. हे बाजूचं जे निळ्या पेनने दिलंय ही काय रे?
म्हणजे परिमिती कशावर डिपेंड असते? कशावर डिपेंड असते? बाजूंवर नाही, बाजूंच्या बेरजेवर. बरोबर आहे का? आणि सर हे मधलं काय सर? हे मधलं जितकी हे जे ट्रायंगल आहे ना, ह्या ट्रायंगलनी माझ्या बोर्डची किती जागा घेतली? बळच बळच घेतली माझ्याकडून. सर द्या ना प्लीज जागा, सर प्लीज जागा द्या ना. कोणी? या ट्रायंगलने किती जागा घेतली? एवढी जागा घेतली. केवढी? एवढीच घेतली का? बरोबर आहे का? मी रंगवायलोय ना, दिसतंय का? हा, एवढी जागा घेतली. मग या घेतलेल्या जागेला काय म्हणतात? जागेला क्षेत्रफळ. क्षेत्रफळ. आणि क्षेत्रफळ कशावर डिपेंड आहे? हा, कशावर डिपेंड आहे? घेतलेल्या हा कशावर? जागेवर. डन डना डन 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 डना डन डन. काही प्रॉब्लेम? बिलकुल प्रॉब्लेम. लिहून घ्यायला पटकन लिहून घ्या, पटकन. मस्त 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 मस्त, पटकन लिहून घ्या. झालं? परिमितीच्या तोपर्यंत जादू लिहून घेतो मी. हा घ्या पहिली जादू. ह्या दोन जादू लिहून घ्यायच्या, इम्पॉर्टंट आहेत, very very important, very very important. लवकर लिहून घ्या, फास्ट लिहून घ्या. ऑनलाईन बाळांनो मी पॉज करतोय, तुम्ही पण लिहून घ्या पटकन. ओके, नाव हा पेरीमीटरला इंग्लिश मध्ये काय म्हणतात? बरोबर आहे, काय आपले इंग्लिशचे लेकर बी बघतात. पेरीमीटर, सॉरी परिमितीला इंग्लिश मध्ये म्हणतात पेरीमीटर. काय म्हणतात? पेरीमीटर. पेरी पेरी तेरी मेरी, काय म्हणतात? पेरीमीटर. समजलं का? ए समजलं का? ओके चलो बच्चो, रब करू का याला? नाही नाही, रब करण्या अगोदर आता आपण तर अशी तर पेरीमीटर काढली कशी? डायरेक्ट त्यांच्या साईडची ऍडिशन करून, साईडच्या लेंथची ऍडिशन करून, साईडच्या लेंथची ऍडिशन करून म्हणजे काय सर? दिलेल्या बाजूंच्या लांबीची बेरीज केली आपण. ओके सर, आता आम्हाला काढून दाखवा ह्या फॉर्म्युल्यानुसार. हा आपण सेम आयत ठेवलाय. काय ठेवलाय आपण? हे आयतच आहे ना. हा मग आपण हे फॉर्म्युला लावू शकतो ना त्याला पहिला.
लावू शकतो का नाही? हा चला मग मला लावून दाखवूया, मी लावून दाखवतो. चला दोन दशाला तसे ठेवले, इन ब्रॅकेट लांबी किती रे आयताची? चार, बर दोन, अरे उलट झालं, उलट, हे जास्त पाहिजे, हे जास्त पाहिजे. चला सॉरी सॉरी उलट झालं. हा लांबी किती आहे? चार, रुंदी किती आहे? दोन, इंटू नाही प्लस आहे म्हणजे, बरोबर आहे का नाही? हा दोन दशाला तसे ठेवले. तुम्हाला माहितीये आपण शिकलो होतो बॉडमास मध्ये, पदावलीमध्ये, ब्रॅकेट आणि ह्याच्यामध्ये काय नसेल तर काय असते? गुणाकार. चार आणि दोन ची बेरीज किती आली? सहा, आणि सहा दोन्ही किती आलं? बारा. म्हणजे फॉर्म्युल्याने पण बरोबर आलंय आणि असं पण बरोबर आलंय. म्हणजे असा घास काय खाल्ला आणि असा मागून पुढून पाया खालून काय खाल्ला, जायलंय कुठं? काही प्रॉब्लेम? इतकुसा जरासा ऑनलाईन लेकरांनो तुम्हाला हा नाही. चला मग आता हे चौरसाची एकदा काढून दाखवू का काढता? काढतात. आणि चला पुढे आता बघू मग आपण डायरेक्टली उडी मारायची आपल्याला क्षेत्रफळावर. कशावर? क्षेत्रफळ. रफ करू का इतक्याला सगळे? एव्हरीबडी रफ करू? ओके चला क्षेत्रफळ टाका पॉइंट. क्षेत्रफळ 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 क्षेत्रफळ. आता मी क्षेत्रफळ आताच सांगितलंय काय असतंय, सांगा बरं, सांगा बरं काय आहे क्षेत्रफळ? हा राईट. आकृतीने आकृतीने हा आकृतीने त्याला थोडं चांगलं लिहून, सपाट कशी जागा घेतली तिने? सपाट घेतलेल्या म्हणा किंवा व्यापलेल्या म्हणा, ठीक आहे. घेतलेल्या जागेला काय म्हणतात? क्षेत्रफळ म्हणतात. ओके, तुम्ही म्हणतात म्हणून मी पण म्हणालो बरं का, नाही तर मला कुठं काय येतंय, नाही का ना, मला काहीच येत नाही, तुमच्यामुळेच मी शिकतोय. ओके ना, क्षेत्रफळ म्हणतात. मग सर आता आम्हाला क्षेत्रफळ काढून दाखवा, पण त्याच्या अगोदर तुम्हाला देणार आहे मी काही जादू. देऊ काय जादू? लिहा पहिली जादू, पहिली जादू चौरसाचे क्षेत्रफळ, चौरसाचे क्षेत्रफळ, बरोबर. आता चौरसाचं क्षेत्रफळ काय असते कोण सांगेल मला? चौरसाचं क्षेत्रफळ काय असते कोण सांगेल मला? सांगू मी? मी सांगू? काय नाही, त्याच्या बाजूचा करायचा स्क्वेअर. काय करायचा? बाजूचा स्क्वेअर. ठीक आहे, ओके सर, कळायला आम्हाला. दुसरं सांगा सर आम्हाला, दुसरं दुसरं लिहा आयताचे क्षेत्रफळ. आयताचे क्षेत्रफळ इंग्लिश मध्ये म्हणतात एरिया. काय म्हणतात? एरिया. ओके, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणवले रुंदी. आयताला लांबी रुंदी असते का नाही? हा असते सर, असते. लांबी गुणवले रुंदी. दोन तर झाले. तिसरं कशाचं घ्यायचं? त्रिकोणाचं घ्यायचं. चला त्रिकोणाचे क्षेत्रफळ, त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर काय? त्रिकोणाचं क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणवले पाया गुणवले उंची. ठीक आहे, चला बस झाले एवढे. अजून एक घेऊ. हा
वर्तुळाची परिमिती.
हा
वर्तुळाची परिमिती.
घेणार आहे, सगळं घेणार. वर्तुळ आपल्याला स्पेशल पॉइंट घ्यायचा आहे. स्पेशल पॉइंट मध्ये सगळं घेतो, डोंट वरी, काही सोडणार नाही, काही सोडणार नाही. समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ. आता समभुज त्रिकोण काय असते हे जेव्हा क्वेश्चन सॉल्व्ह करू आपण तेव्हा तुम्हाला सांगेल. ठीक आहे, काळजी करू नका, आता फक्त लिहून घ्या. Root three upon four into बाजूचा स्क्वेअर. चला झालं का? आता ह्या सगळ्या ह्याच्यावर आपल्याला एक एक क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. असंच आपल्याला ह्याला सोडून द्यायचं नाही. एक एक क्वेश्चन आपल्याला प्रत्येक ह्याच्यावर सॉल्व्ह करायचा आहे माझ्या लेकरांनो, पिल्ल्यांनो, बाळांनो, शेमड्यांनो. झालं का? सांगू का? चला एक एक क्वेश्चन. पहिला चौरसाच्या क्षेत्रफळावर क्वेश्चन सॉल्व्ह करायचा. हम्म तुम्ही मला काढून दाखवा. चला तुम्ही, मी देतो पहिला क्वेश्चन, एक्झाम्पल नंबर फर्स्ट. तयार आहे सगळे? एव्हरीबडी एव्हरीबडी. चला एक्झाम्पल नंबर चौरसाच्या क्षेत्रफळावर एक्झाम्पल नंबर फर्स्ट. मी इथे एक चौरस काढलाय, प्यारासा छोटासा बेबी बेबी चौरस, छोटा छोटा लहान लहान क्यूट क्यूट. त्याला मी डोळे काढू का? हे बघा, त्याला मी डोळे काढले, त्याला नाक काढलं, ते स्माइल पण करायला खुश आहे आज बिचारा. म्हणला सर तुम्ही मला मग तुमच्या क्लासमध्ये घेतलं. म्हणलं welcome to class of J S Vidyalaya. ठीक आहे, आला बिचारा. मी म्हणलं तुझं एक साइडचं नाव सांग रे मला. तो म्हणला सर माझी एक साइड आहे फाईव्ह सेंटीमीटर. म्हणलं अच्छा फाईव्ह सेंटीमीटर. आणि तो म्हणला सर माझं क्षेत्रफळ काढा. मी म्हणलं थांब आता माझे लेकरं तुझं क्षेत्रफळ काढतील, तुला असंच सोडणार नाही. कोण काढते बघतो आता, फॉर्म्युला तुमच्या वर आहे, पुढंच आहे फॉर्म्युला. चलो बच्चो, हा एक मिनिट, रेकॉर्डिंग बंद झाली काय? नाही नाही चालू चालू. हा ओके, हा काय right, twenty five centimetre square म्हणायचं, ट्वेंटी फाय सेंटीमीटर स्क्वेअर. कसं दाखवतो, लक्ष द्या लक्ष द्या. काय रे हा चौरस, चौरसाचं क्षेत्रफळ काय? बाजूचा वर्ग. मग चौरसाची एक बाजू किती आहे? पाच. मग पाचचा काय करायचा आहे? वर्ग. पाचचा वर्ग करायचा म्हणजे काही नाही, पाचचा पाच सोबत एकदा गुणाकार करायचा. डन. फाय फाय जा पाचा पाचा पंचवीस. आणि हे जे सेंटीमीटर आहे बाळांनो, एरियाचा युनिट जे असतंय ते सेंटीमीटर स्क्वेअर असतंय. कळायले? काही प्रॉब्लेम नाही. चला पुढं एक्झाम्पल नंबर टू देऊ.
तयार आहे सगळे? गेम खेळायला होतो आपण. एक्झाम्पल नंबर टू, आयताचं देऊ, आयताचं, आयताचं देऊ. चला आता एक बेबी बेबी छोटा छोटा प्यारा प्यारा आयत पण आणला आपण. आयतला पण आणलं. आयत म्हणला सर सर तुम्ही चौरसाला आणलं, मला असंच एकट्याला सोडून दिलं. म्हणलं आयत काळजी करू नको बाबा, तुला बी आणतो, रडू काय नको. मग हे बघा आयत तसं म्हणल्यावर थोडा हे बघा राग आलाय आयतला. हे बघा असा राग आणि बघायला, डेंजर डेंजर राग आणि बघायला रुसलाय. हे बघा रुसलाय का नाही, लोय रागात आहे आयत. म्हणलं आयत तू रागात आहेस? म्हणलं हो, तुम्ही मला आयताला दोन नंबरला टाकलं, चौरसाला एक नंबरला टाकलं. म्हणलं टेन्शन घेऊ नको. त्याची आपण एक साइड घेतली दोन आणि एक साइड घेतली पाच. काढा क्षेत्रफळ, हा दहा. तोंडी ना आयताच्या क्षेत्रफळाचा फॉर्म्युला काय ग दिदे? ए दिदे, लांबी गुणवले रुंदी. लांबी किती ग दिदे? पाच. रुंदी किती ग दिदे? दोन. उत्तर किती आलं ग दिदे? दहा. आता ह्यात काय डोकं लावायचंय का दिदे? दिदे डोकं आहे ना तुला दिदे? ओके, कळालं? मजा आली? ओके. पुन्हा देऊ अजून एक, अजून एक ह्याच देतो आता. त्रिकोणाचं देऊ का? त्रिकोणाचं, चला त्रिकोणाचं द्या सर, थोडं भारी आहे. आता त्रिकोण तर लयच रागात आहे माझ्याकडे, हाणायलाच यायलाय मला आता, लय डेंजर रागात आहे त्रिकोण. म्हणलं त्रिकोणा त्रिकोणा थोडा राग कमी कर रे बाबा. बघा आता त्रिकोण एक एक मिनिट एक मिनिट एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हे बघा हा त्रिकोण, ठीक आहे त्रिकोण. अं याची आपण उंची घेऊ तीन, पाया घेऊ दोन. हा काढा बरं, काढा बरं पटकन, काढा बरं पट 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 काढा. फॉर्म्युला लावायचा आहे फक्त. ठीक है, पाया पाया देखो ये समझ में नहीं आ रहा है क्या? देखो पाया का मतलब होता है बेस, क्या होता है? बेस. और ऊंची का मतलब होता है हाइट. ये समझाऊ मैं, इसका मी सांगू? ऐका सांगतो, ऐका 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 ऐका. जी उभी दंडी असते का, उभी दंडी, उभी दंडी दिसायली हा, जी की नाईन्टी डिग्री अँगल बनवायली. नाईन्टी डिग्री अँगल कळतंय ना? नसन कळत तर पुन्हा पण शिकवणार आहे, पण आता समजून घ्या. जो की एल आकाराचा असतो. कोणत्या आकाराचा? एल. कोणत्या? असं समजून घ्या, एल आकाराचा. कॅमेरा कॅमेरा सर सर कुठे जायला? अरे कॅमेरा कॅमेरा हा कोणत्या आकाराचा आहे? एल. अरे वही पडली, पडू द्या पडू द्या, तुम्ही लक्ष द्या सर. एल सर सर तुमचा हात आर हा हा ओके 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 एल आकार, एल आकार आहे. हा मग ह्या अँगलला कोणता अँगल म्हणते? Ninety degree angle. Okay चला वही पडली ना तुमच्या नादात. चला नाईन्टी डिग्री. मग आता जे नाईन्टी डिग्री अँगल बनवतोय, खालचा गोष्ट असते बेस आणि उभी गोष्ट असते हाईट. खालची गोष्ट असते पाया, ज्याच्यावर ट्रायंगल बसलेला आहे, आणि ही गोष्ट असते हाईट. हम्म चला मग वन बाय टू ला असाल तर ठेवू का रे? इंटू पाया किती आहे माझा आणि हाईट किती आहे माझी? टू नी टू कटलं का? उरलं काय फक्त थ्री. काय आलं उत्तर? संपलं. काय अवघड आहे? समजलं? ए बापू समजलं? ओके शाबास. टक्का टक नंबर एक.
लिहा पट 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 लिहा जरा लेकरांनो. मग आता सुरू करायचं वर्तुळ. वर्तुळाची वाट बघू लागलात ना, करायचं सुरू. सर्कल सर्कल. हा चला रफ करू याला. टाका पॉइंट लास्ट, आजचा लास्ट पॉइंट सर्कल. समभुज त्रिकोणाचे म्हणलं ना, क्वेश्चन प्रॅक्टिस मध्ये घेऊ. क्वेश्चन प्रॅक्टिस मध्ये क्वेश्चन प्रॅक्टिसचं जे लेक्चर आहे आपलं परवाचं, त्याच्यात घेऊ ना, काळजी करू नका. आता तुम्हाला समजणार नाही ते बोलून मी थोडं स्किप केलं त्याला, फक्त त्याचा फॉर्म्युला लक्षात राहू द्या, ठीक आहे. टाका सर्कल वर्तुळ. अरे चला रे लेकरांनो, पॉइंट टाका वर्तुळ, ज्याला की आपण काय म्हणतो सर्कल, बरोबर आहे का नाही? चलो आता सर्कलाची थोडी माहिती सांगतो हा, लक्ष द्या. सर्कल आलाय का अंडा आलाय? जर अंडा आला तर काय नाही, आपण लेक्चर झाल्यानंतर खाऊन घेऊ, पण अगोदर समजून घ्या. हम्म हा सर्कल आहे बाळांनो, समजून घ्या. आता सर्कलाच्या मध्यभागी जो पॉइंट असतो त्याला म्हणतात सेंटर ऑफ the circle. काय म्हणतात? Centre of the circle. त्याला काहीतरी नाव द्या, मी त्याला नाव देतो, माझं नाव ओ, माझं नाव ओमकार आहे, मी ओ दिलं. तुझं नाव ज्ञानेश्वर आहे, तू डी दी. ज्ञानेश्वर एन पासून सुरू होते का डी पासून? डी पासून, डी राईट. तुझं नाव काय? किष्किंधा. काय नाव आहे? अंकिता, तर तू ए दी. तुझं नाव काय? सात, तू एस डी. समजलं? आपापल्या मनावर द्या, मी ओ दिलं. आता ह्या सेंटर पासून ऐका ना, ऐका ना, ऐका ना, हे जे हे जे सर्कल आहे ह्याला मी सध्याला म्हणायलो सर्कलचा एज. एज म्हणजे काय? कडा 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 कळतंय, शेवट शेवट. हा, पण त्याला ऍक्च्युअल मध्ये एज एज नाहीत म्हणत, त्याला म्हणतात हे जे तुम्हाला गोल गोल दिसायले लाइनिंग, बाउंड्री बाउंड्री, राईट, शाबास, गुड. याला म्हणतात सरकमफरन्स. काय म्हणतात? सरकमफरन्स. आणि सर इंग्लिश मध्ये सांगितलं, मराठी सांगा ना माय सर, आम्हाला तर तुम्ही असंच करतात. याला मराठीमध्ये म्हणतात परिघ. काय म्हणतात? परिघ. कळालं? काय प्रॉब्लेम नाही. चला आता ह्या पॉइंट पासून ह्या पॉइंट पासून थोडं मोठा करतो याला, ह्या पॉइंट पासून इथपर्यंत जी लाईन जायली ना, हा याला काय म्हणतात? रेडियस. काय म्हणतात? रेडियस. आणि मराठीमध्ये बी सांगतो, मराठीमध्ये याला म्हणतात त्रिज्या. काय म्हणतात रे? त्रिज्या. काही प्रॉब्लेम नाही. आता एका परिघाच्या पॉइंट पासून दुसऱ्या परिघाच्या पॉइंट पर्यंत जी लाईन चालली तिला म्हणतात डायमीटर. काय म्हणतात? डायमीटर.
डायमीटर. डायामीटर पण म्हणतात काही लोक, आणि मराठीमध्ये त्याला म्हणतात व्यास. काय म्हणतात? व्यास. कळालं? कळालं का? काही प्रॉब्लेम नाही. मग आता सर आम्हाला तुम्ही काय सांगायला? आता सगळ्यात पहिले मी तुम्हाला one of the most important जादू लिहून देऊ, वर्तुळाचा परिघ. काय जादूचं नाव? वर्तुळाचा परिघ. आता मला एक गोष्ट सांगा, इथं आपण असं का म्हणत नाहीयेत रे वर्तुळाची परिमिती? कारण परिमिती ही फक्त बाजू काढत असते. परिमिती कशावर डिपेंड असते? आणि सर्कलला बाजू नसते. Circle do not have side. सर्कलला बाजू नाहीये. हे जे पण आहे, हे जे पण आहे ते परिघ आहे. काय? परिघ. म्हणून आपण काढलं वर्तुळाचा परिघ, म्हणजे वर्तुळाची ही कडा आहे, ह्या कडाचं व्हॅल्यू काढा. लक्ष द्या, लिहून घेऊ नका, वेळ देणार आहे लिहायला. वर्तुळाच्या परिघचा फॉर्म्युला आहे टू पाय आर. सर आता हे पाय काय? सर हे कोणाचे पाय आहेत नेमके? सर हे पाय आम्हाला आवडत नाहीये सर, प्लीज या पायांना बाजूला काढा सर. काढतो काढतो. ह्या पायच्या जागेवर तुम्हाला एक व्हॅल्यू ठेवायची. काय ठेवायची? एक व्हॅल्यू. पायची व्हॅल्यू तुम्ही दोन ठेवू शकता. किती? दोन. ज्या लोकांना आवडत असेल पायची value twenty two upon seven ठेवायची ते ट्वेंटी टू अपॉन सेव्हन ठेवा. आणि ज्या लोकांना आवडत असेल पायची value three point one four ठेवायची ते थ्री पॉईंट वन फोर ठेवा. कळायले का? मी एक्झाम्पल सॉल्व्ह करून देतो, काळजी करू नका, तेव्हा समजेल. आता मी एक्झाम्पल सॉल्व्ह करून देतो, बघा. देऊ का सॉल्व्ह करून एक्झाम्पल? देऊ का? बघा बघा एक्झाम्पल. आता आपण हे सर्कल काढलंय. आता मी म्हणतो ह्याची जी रेडियस आहे ना ही आहे फाईव्ह. किती आहे? फाईव्ह. किंवा मी म्हणतो सेव्हन आहे. किती आहे? Seven centimetre. चालेल चालेल. चला आता सॉल्व्ह करू. टू जसाला तसं, टू एक नंबर आहे ना, तो तर जसाला तसं ठेवावा लागेल. दोघांच्या मध्ये काय नाही म्हणजे इंटू असतं. पायची व्हॅल्यू तुम्हाला किती ठेवायची रे? ट्वेंटी टू अपॉन सेव्हन ठेवू. चला ट्वेंटी टू अपॉन सेव्हन. आणि ह्यांच्या दोघांच्या मध्ये पण इंटू. आणि आर ची व्हॅल्यू कोण सांगते हातवर करून? आर ची व्हॅल्यू, आर रेडियस. आर म्हणजे काय? रेडियस. आर म्हणजे रेडियस. आणि रेडियस ची व्हॅल्यू किती इथं? सेव्हन. कळायलंय का? हा, मग सेव्हन ठेवलं. सेव्हन ने सेव्हन कटतील ना, वरी काय राहिले? ट्वेंटी टू इंटू टू, बावीस गुणवले दोन, किती आलं? संपलं. काय अवघड आहे का? लई सोपं आहे. हे आहे वर्तुळाचा परिघ. आणि आता एक लास्ट फॉर्म्युला राहिला अजून, last formula, last last formula, वर्तुळाचे क्षेत्रफळ. काय फॉर्म्युला? वर्तुळाचे क्षेत्रफळ. हेच म्हणू लागलात का साध? हा, काय वर्तुळाचं क्षेत्रफळ? वर्तुळाने किती जागा घेतली, किती जागा घेतली, हा त्याचा फॉर्म्युला आहे पाय आर स्क्वेअर. काय फॉर्म्युला आहे? पाय आर स्क्वेअर. चालेल चालेल. चला पायची व्हॅल्यू किती ठेवू दिदे?
चला तुम्हाला नाही नाही सोपी ठेवू ना आपण. ट्वेंटी टू अपॉन सेव्हन पायची व्हॅल्यू इंटू आर का स्क्वेअर. आर किती आपल्याकडं? सेव्हन आहे ना. हा, मग सेव्हनचा स्क्वेअर, सेव्हनचा स्क्वेअर किती असतो रे? हा, एकोणपन्नास. लिहू. ह्या दोघांचं काय होईल? गुणाकार आहे का नाही? भागाकार. हा, सेव्हन सेव्हन जा फोर्टी, सात सात एकोणपन्नास. आणि आता ह्या दोघां वरच वरच्यांचं काय होईल? बावीस सती बोला पाडे येत ना शेंबड्यांना, ते ऑनलाईन लेकर नाव ठेवायला तुम्हाला. बावीस सती चौवेचाळाचे, हा चोपन्नाचे, वन फिफ्टी फोर. कळालं? वन फिफ्टी फोर काय आला आपला क्षेत्रफळ, आणि फोर्टी फोर काय आला आपलं परिघ. कळालं? हम्म. अशा प्रकारे ऑनलाईन बाळांनो आपलं लेक्चर इथंच थांबू. अभ्यास करा. आज मस्त लेक्चर झालं, भारी भारी गोष्टी शिकायला भेटल्या. क्वेश्चन प्रॅक्टिस मध्ये ह्या सगळ्या गोष्टी येणार आहेत. आपण इथं मस्तपैकी छोटे छोटे एक्झाम्पल्स घेतले, गेम पण खेळला आणि फॉर्म्युलेस पण बघितले. थांबूया आजचं लेक्चर. काळजी घ्या. टाटा.